बीड आणि जालना हे दोन जिल्हे गेल्या 2 वर्षापासून आंदोलनाची भूमी बनले तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण जालना जिल्हा असेल, बीड असेल, जे काही आंदोलनं मोर्चे होत आहेत ते बहुतांश या दोनच जिल्ह्यांमध्ये होत आहेत. आंतरवाली सराटीतलं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन असेल किंवा बीडमध्ये होणारे वेगवेगळे मोर्चे असतील, हे दोन जिल्हे आपापसात सीमा लागून असलेले आंदोलनाचे मोर्चांचे केंद्र बनलेत. मी आत्ता बीड जिल्ह्यात आहे. इथून काही किलोमीटरवर, साधारण 100-125 किलोमीटरवरती जालन्यात एक उपोषण सुरू आहे आता सध्या धनगर समाजातील नेते दीपक बोऱ्हाडे यांचं. दीपक बोऱ्हाडे हे धनगर समाजातले नेते 2012-13पासून लढतायत, वेगवेगळ्या आंदोलनात असतात, समाजातल्या लोकांच्या मदतीला धावून जातात. त्यांचं सध्या उपोषण सुरू आहे ते धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळावं यासाठी. मात्र या आंदोलनामागच्या काही गोष्टी किंवा हे आंदोलन अचानक का सुरू झालं, एकीकडे बंजारा समाज STतनं मागणी करतोय, दुसरीकडे धनगर समाजाची मागणी होते. खरं तर धनगर समाजाची मागणी ही गेल्या कित्येक वर्षांपासून होती, मात्र हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा सांगितलं की धनगर समाजाला STतून आरक्षण शक्य नाही आहे, तेव्हा हे आंदोलन थंडावलं होतं आणि त्यानंतर मग सरकारी पातळीवरती कशा हालचाली करता येतील हा प्रयत्न सुरू होता. पण दीपक बोऱ्हाडे यांचं अचानक सुरू झालेलं उपोषण, त्याला ज्या काही लोकांकडून भेटीगाठी अचानक मिळायला लागल्या, त्या एकाच विचारसरणीच्या लोकांच्या भेटी, याच्यावरून काही शंका उपस्थित व्हायला लागल्या त्यांच्याच परिसरातल्या लोकांकडून की हे उपोषण नेमकं आत्ता सुरू का झालं असेल, याच्यामागे कारण काय असेल. तर याची जेव्हा चर्चा केली, इथून काही अंतरावरतीच ते उपोषण आता सुरू आहे, जेव्हा त्याच मतदारसंघातल्या किंवा आसपासच्या परिसरातल्या लोकांकडून चर्चा सुरू केली की हे उपोषण नेमकं कशासाठी आहे, तेव्हा यात दोन अंदाज काढले जात आहेत. यात वेगवेगळे दोन अंदाज असे आहेत की लक्ष्मण हाके, दीपक बोऱ्हाडे हे खरं तर लक्ष्मण हाके यांचे एकेकाळचे सहकारी, जेव्हा 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटी म्हणजे वडीगोद्रीत उपोषण झालं तेव्हा दीपक बोऱ्हाडे यांनी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना साथ दिली होती, ते सोबत होते, अगदी गेल्या विधानसभेपर्यंत ते सोबत होते. मात्र गेल्या विधानसभेच्या वेळेला लक्ष्मण हाके यांनी दीपक बोऱ्हाडे यांना, खरं तर दीपक बोऱ्हाडे हे भोकरदन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढले होते रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या विरोधात, संतोष दानवे यांच्या विरोधात, आणि त्यावेळी लक्ष्मण हाके यांनी आपल्या प्रचाराला यावं, आपल्याला सभा द्यावी अशी दीपक बोऱ्हाडे यांची स्वाभाविक एक कार्यकर्ता म्हणून इच्छा होती. मात्र लक्ष्मण हाके तो वेळ देऊ शकले नाही, ते आले नाहीत. कदाचित ती लक्ष्मण हाके यांची चूक असावी, दीपक बोऱ्हाडे यांच्यासारखा माणूस त्यांच्यापासून दूर झाला आणि त्यानंतर दीपक बोऱ्हाडे हे त्यांचं व्यक्तिगत पातळीवरती त्या निवडणुकीपासून नंतर ते पराभूत झाले, 5-6 हजार मतं त्यांना मिळाले, त्यांनी व्यक्तिगत पातळीवरती त्यांचं स्वतःचं काम सुरू केलं. पण आता जेव्हा आंदोलनं मोर्चे निघायला लागले त्यानंतर लक्ष्मण हाके OBC समाजाचं प्रतिनिधित्व करतायत. बीड, जालना, हिंगोली, परभणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये भल्या मोठ्या सभा त्यांच्या झाल्या. OBC समाज त्यांच्या मागे एकवटतोय अशी परिस्थिती तयार झाली. बीडमधली सभा असेल, हिंगोलीच्या कळमनुरीमधली सभा असेल, लाखोंचा जनसमुदाय त्या सभांना उपस्थित राहिला. सोशल मीडियावरती त्या सभांची प्रचंड मोठी चर्चा होती, कारण अर्थातच त्या सभांना गर्दी जमत होती. हाकेंची गर्दी ही अनेकांची चिंता वाढवणारी होती. त्यानंतर अशाच परिस्थितीमध्ये बंजारा समाजाचे मोर्चे निघायला लागले. दुसरीकडे त्याच मागणीसाठी म्हणजे STमधून आरक्षणाच्या मागणीसाठीच जालन्यामध्ये दीपक बोऱ्हाडे यांनीसुद्धा उपोषण सुरू केलं. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वेगवेगळे लोक पुढे आले. जे लोक पुढे आलेत वेगवेगळे लोक, त्यांचे प्रत्येकाचे उद्देश कदाचित वेगळे असू शकतात, अशी सुद्धा एक शंका घेतली जाते. या उपोषणाला सर्वात आधी भेट देणाऱ्या मोठ्या नेत्यांपैकी एक होते ते म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे हे घनसावंगी मतदारसंघाचे आमदार होते. ते या मतदारसंघातून पराभूत झाले. मनोज जरांगे यांना पाठिंबा देऊन, आंदोलनाला बळ देऊन सुद्धा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, कारण त्या मतदारसंघातला जो धनगर मतदार आहे तो त्यांच्यापासून दूर गेला. बळीराम खटके यांच्या पत्नी निवडणुकीला उभ्या होत्या. ओबीसी मतं खूप मोठ्या प्रमाणात, जी राजेश टोपे यांना मिळणारी 20-25 हजार मतं होती ती खटके यांच्या पत्नीने घेतली आणि परिणामी 2 ते 3 हजार मतांच्या फरकाने टोपे यांचा पराभव झाला. हिकमत उढाण तिथून आमदार झाले. तर या दीपक बोऱ्हाडे यांच्या या उपोषणामध्ये राजेश टोपे यांनी पाठिंबा जाहीर केला की माझा या उपोषणाला पाठिंबा आहे, या मागणीला माझा पाठिंबा आहे की धनगर समाजाला आरक्षण दिलं जावं. दोन गोष्टी आहेत. एक तर राजेश टोपे या उपोषणाला पाठिंबा देत आहेत, दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या टीममधील जे लोक आहेत ते सुद्धा या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. अर्थातच या सगळ्यांचा एकच सूर आहे, तो म्हणजे लक्ष्मण हाकेंचा विरोध. कारण लक्ष्मण हाकेंच्या मागे जमलेली गर्दी आणि त्या मतदारसंघात राजेश टोपेंच्या विषयी वैयक्तिक बोलायचं झालं तर धनगर समाज तिथला दूर गेला होता, obc samaj तिथला राजेश टोपेंपासून दूर गेला होता. राजेश टोपेंच्या बाजूने ही एक गोष्ट झाली. त्या आंदोलनात असं सांगतात स्थानिक लोक की जो एक भाजपचा पदाधिकारी आहे तो या आंदोलनाला त्या पदाधिकाऱ्याचं बळ आहे, या त्या सगळं जे नियोजन आहे, लोकांची व्यवस्था असेल, खर्च असेल, तो भाजपचा पदाधिकारी करतोय. तो पदाधिकारी जो आहे तो राजेश टोपे यांच्या निकटवर्तीयाच्या एका संस्थेवर आहे. त्या पदाधिकाऱ्याचे नातलगसुद्धा राजेश टोपे यांच्या संस्थेवर कामाला आहेत. तर त्या पदाधिकाऱ्यांचं आणि राजेश टोपे यांचं कनेक्शन त्याच्यामागे एक सांगितलं जातं की जी काही मदत त्या उपोषणाला लागती आहे ती सगळी राजेश टोपे यांचा जवळचा माणूस, जो अर्थातच राजेश टोपे यांच्या पक्षात नाही आहे पण दुसऱ्या पक्षात जरी असला तो त्यांचा निकटवर्तीय मानला जातो, त्याच्याकडून ती मदत होतीये असं एक सांगितलं जातं. दुसरी गोष्ट, हे झालं राजेश टोपे यांच्यापुरतं, कारण राजेश टोपे अर्थातच त्यांना निवडणुकीत जो अनुभव आला आहे त्याच्यावरून कदाचित हे करत असावेत आणि केलं तरीही त्यात काही चुकीचं नाही, कारण त्यांची ती राजकीय गरज असू शकते. निवडणुकीत त्यांना अनुभव आला आहे की फक्त मराठा समाजाला जवळ करून चालणार नाही आहे, तर आपल्याला धनगर समाजाला आणि obc समाजाला सुद्धा जवळ करावं लागणार आहे, हा त्यांचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे कदाचित ते पाठिंबा देत असतील. त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर होळकर घराण्याचे जे वंशज म्हणून ज्यांना शरद पवार सगळीकडे फिरवतात ते वंशजसुद्धा तिथे भेटून गेले. अर्थातच राजेश टोपे असतील, त्यांच्याच पक्षातले ते होळकर घराण्यांचे वंशज असतील, तर या वेगवेगळ्या लोकांनी तिथे जाऊन भेटी दिल्या. आणखी यात म्हणजे शरद पवार गटाच्या पक्षाशी संबंधितच काही लोकांनी आणखी तिथे भेटी दिल्या. अर्थातच चर्चा एकच व्हायला लागली की एकाच विचाराची लोक सातत्याने तिथे भेटी का देत आहेत? वेगवेगळ्या पक्षांची जी लोक असतील ते जरी भेटी देत असतील तरी ही लोकं टोपे यांच्याशी संबंधित असल्याचं सुद्धा तिथले काही लोकं सांगतायत. हा एक अँगल झाला. दुसरा अँगल याच्यात असा सांगितला जातो की मनोज जरांगे यांची जी टीम आहे ती दीपक बोऱ्हाडे यांना पूर्ण पाठिंबा देते. ही टीम आहे हाकेंच्या विरोधातली, कारण अर्थातच लक्ष्मण हाके हे जरांगेंवर जहरी भाषेत टीका करतात. दीपक बोऱ्हाडे यांनी यापूर्वी ते जरांगेंवर टीका करायचे, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचा नरमाईचा सूर आहे. आझाद मैदानात जरांगेंनी एक वक्तव्य केलं होतं धनगरांविषयी, त्याच्यावरून का बराचसा वादही झाला होता. मात्र ते वक्तव्य केल्यानंतर जरांगेंनी जाहीर माफी मागावी अशी दीपक बोऱ्हाडेंची तेव्हा मागणी होती. मात्र नंतर त्यांनी नरमाईची भूमिका घेत असं सांगितलं की जर बोलण्याच्या ओघात त्यांचा शब्द निघून गेला असेल तर त्यांनी तसं किमान स्पष्टीकरण तरी द्यावं, असं दीपक बोऱ्हाडे यांचं म्हणणं होतं. अर्थातच जरांगेंच्या विरोधात जी त्यांची धार होती, कारण गेल्या 2 वर्षापूर्वी जेव्हा उपोषण झालं जरांगेंच्या तिथे वडीगोद्रीतच, जरांगेंच्या उपोषणापासून काही अंतरावरतीच, तेव्हा दीपक बोऱ्हाडेसुद्धा त्यावेळी तिथे जरांगेंच्या विरोधात होते. मात्र यावेळच्या उपोषणामध्ये परिस्थिती वेगळी आहे. जे जरांगेंची टीम आहे, जरांगेंचे अत्यंत जवळचे सहकारी जे आहेत, जे जरांगेंच्या आंदोलनात सुद्धा असतात, त्यांचा पूर्ण पाठिंबा दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला दिसतोय. अर्थातच दीपक बोऱ्हाडे यांचं उपोषण हे त्यांच्या मागणीसाठी आहे धनगर समाजाच्या, त्याला धनगर समाजातील स्थानिक लोक पाठिंबाही देतात. बळीराम खटके जे लक्ष्मण हाके यांचे सहकारी आहेत, स्थानिक पातळीवरचा पाठिंबा वाढतोय. बळीराम खटके यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा तिथे जाऊन दिला. मात्र यात दोन गोष्टी आहेत. एक तर राजेश टोपे यांचा त्या आंदोलनाला पाठिंबा, त्यांची त्यामागची राजकीय गरज, आणि दुसरा पाठिंबा मनोज जरांगे यांची जी टीम आहे त्यांचा पाठिंबा आणि त्यांचा लक्ष्मण हाके यांना असलेला विरोध. त्यामुळे अर्थातच त्या मतदारसंघात चर्चा एक आहे की लक्ष्मण हाके यांच्या मागे जी गर्दी जमती आहे त्याला चॅलेंज करण्यासाठी किंवा लक्ष्मण हाके यांना कुठेतरी रोखण्यासाठी या उपोषणाला ही सगळी लोकं बळ देत आहेत, अशी सुद्धा एक त्या मतदारसंघात चर्चा आहे. उपोषणस्थळी जे काही लोक भेटून येत आहेत त्यांचंसुद्धा हेच एक मत तयार होत आहे की दीपक बोऱ्हाडे यांचं उपोषण त्यांच्या मागणीसाठी आहे, मात्र पाठिंबा देणाऱ्यांची जी काही भूमिका आहे ती त्यांचे त्यांचे हेतू त्यामागे आहेत, अशी एक चर्चा साधारण सध्या रंगती आहे. तर तुमचा अंदाजसुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण हे उपोषण जरी दीपक बोऱ्हाडे करत असले, कारण आज उपोषण सुरू होऊन आता आठवडा पूर्ण होईल, अजून त्यांच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही आहे. अर्थातच ते विना अन्न पाण्याचं उपोषण करतायत, त्यांची तब्येत खालावती आहे, त्यांचं हे उपोषण लवकर सोडवलं जावं अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही, कारण उपोषण हे प्रचंड त्रासदायक गोष्ट आहे आणि जी मागणी ज्याच्यावरती कोर्टात निर्णय झाला आहे ती मागणी ते पुन्हा करतायत. त्याच्यामुळे त्याकडे सरकार किती गांभीर्याने पाहिल असाही एक प्रश्न निर्माण होतो. कारण हायकोर्टाने जेव्हा सांगितलं होतं की धनगर समाजाचा STमध्ये समावेश शक्य नाही आहे, त्यानंतर खरं तर ही आंदोलनं उपोषणं धनगर समाजातली कमी झाली होती आणि सगळं सरकारवर सोडलं होतं की सरकारने याच्यावरती आता मार्ग काढावा. आणि त्यामुळे अर्थातच दीपक बोऱ्हाडे यांचं उपोषण, त्याचा टायमिंग, त्यांना पाठिंबा देणारी लोकं, बऱ्याच गोष्टी याच्यामागे आहेत. त्या अंदाज जो त्या लोकांकडून एक जाणून घेतला, जे मतदारसंघातले लोक बोलले, तो या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही व्हिडिओशी सहमत असाल तर व्हिडिओ पुढे शेअर करा. तुमचं मत, जर तुम्ही सहमत नसाल तर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून इतरांनाही ते मत वाचता येईल. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण नव्या व्हिडिओत भेटू. असेच वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील.